नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सिडको महामंडळ भरती दोन हजार चोवीस अंतर्गत नवीन एक जाहिरात आलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जी ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तर ती डिटेल्समध्ये आपण माहिती घेणार आहोत. म्हणजेच कोणकोणत्या पोस्ट असणार आहे, त्यानंतर बघा व्हॅकन्सी किती असणार आहे, त्यानंतर तुम्हाला पेमेंट किती मिळणार आहे, त्यानंतर एज लिमिट किती असणार आहे, त्यानंतर सिलेबस काय असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही, तसेच तुम्हाला ॲप्लिकेशनसाठी फी किती लागणार आहे, तसेच पोस्टनुसार एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, एक्सपिरियन्स लागेल का, तसेच सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन करण्यासाठी लास्ट डेट कोणती असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ती व्यवस्थित समजून जाणार आहे. चला तर जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर ती डिटेल्समध्ये बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नगर नियोजन व पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था सिडको महामंडळामध्ये करिअर करण्याची ही तुम्हाला उत्तम संधी असणार आहे. तर यामध्ये बघा, सिडको तर्फे वर्ग अ व वर्ग ब मधील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची तसेच परीक्षा शुल्क भरण्याची जो कालावधी आहे म्हणजेच बघा बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ला सुरुवात झालेली आहे ॲप्लिकेशन करण्यासाठी आणि फी पण म्हणजेच संपूर्ण जे फॉर्मची प्रोसेस आहे त्यासाठी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ला सुरुवात झालेली आहे आणि लास्ट डेट जी आहे तर ती अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. ॲप्लिकेशनची फी भरण्यासाठी सुद्धा आणि ॲप्लिकेशन करण्यासाठी सुद्धा शेवटची डेट जी आहे तर ती अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. आता यामध्ये बघा जे सिडकोतर्फे जे पद आहेत तर त्यामध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत तर त्याविषयी माहिती घेऊयात. बघा पहिलं पद आहे तर ते सहाय्यक विकास अधिकारी सामान्य हे एक पद आहे आणि दुसरं आहे क्षेत्राधिकारी सामान्य हे दुसरं पद असणार आहे. आता सुरुवातीला बघा जे सहाय्यक विकास अधिकारी सामान्य हे जे पद आहे तर ते वर्ग अ चं पद आहे. यासाठी तुम्हाला जे वेतन मिळणार आहे एस ट्वेंटीचं मिळणार आहे, जवळपास छप्पन हजार ते एक लाख सत्याहत्तर हजार या दरम्यान तुमचं पेमेंट असणार आहे. त्यानंतर बघा दुसरे जी पोस्ट आहे क्षेत्राधिकारी, यासाठी बघा एस पंधरा नुसार तुम्हाला जे पेमेंट जे आहे या ठिकाणी बघा एक्केचाळीस हजार ते जवळपास एक लाख बत्तीस हजार या दरम्यान तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. हे जे पद आहे तर ते वर्ग ब चं पद असणार आहे. तर वेतनविषयी आपण माहिती घेतलेली आहे. त्यानंतर आता बघा कास्टनुसार जी व्हॅकन्सी आहे तर त्याविषयी माहिती घेऊयात. सुरुवातीला बघा जे सहाय्यक विकास अधिकारी सामान्य ही जी पोस्ट आहे तर यामध्ये बघा कास्टनुसार किती किती जागा आहे. विजा अ यासाठी एक जागा, भजड यासाठी एक जागा, इमाव यासाठी सात जागा आहेत, तसेच सा शौ माव यासाठी दोन जागा, आदुग यासाठी दोन जागा आहे, अराखीव यासाठी अकरा जागा, अशा टोटल चोवीस व्हॅकन्सी असणार आहे. त्यानंतर बघा रिक्त जागांचे प्रवर्ग निहाय जे सामाजिक समांतर आरक्षण आहे तर त्याचा खाली तपशील दिलेला आहे. सर्वसाधारण महिलांना तसेच खेळाडू, अनाथ यांना ज्या तसेच दिव्यांग असतील तर यांना ज्या व्हॅकन्सी आहे ते समांतर आरक्षणानुसार पुढे दिलेलं आहे. तुम्ही हे संपूर्ण बघू शकता. यासाठी बघा आपल्या या पोस्टसाठी ज्या टोटल जागा असणार आहे तर त्या चोवीस जागा असणार आहे. त्यानंतर आता दुसरी पोस्ट विषयी आता माहिती घेऊयात. आता आपली जी दुसरी पोस्ट आहे क्षेत्राधिकारी. बघा क्षेत्राधिकारी सामान्य ही जी पोस्ट आहे तर यासाठी ज्या जागा आहेत तर त्या बघूयात. अ ज म्हणजे अनुसूचित जाती यासाठी एक जागा, अनुसूचित जमाती यासाठी एक जागा, विमुक्त जाती अ यासाठी एक जागा, इमाव म्हणजेच इतर मागास वर्ग यासाठी एक जागा आहे, सा शो साम शो माव यासाठी एक जागा आहे. अशा टोटल पाच जागा ज्या आहेत तर ते क्षेत्राधिकारी सामान्य या पोस्टसाठी असणार आहे. खाली तुम्हाला समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी माहिती दिलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. त्यानंतर आता पुढील माहिती बघूयात वयोमर्यादा. आता दोन्ही पोस्टसाठी जी वयोमर्यादा दिलेली आहे तर ती आता बघूयात. जर तुम्ही खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी किंवा you R category student असाल तर तुम्हाला अडतीस वर्ष एज लिमिट असणार आहे. त्यानंतर बघा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात मोडणारे उमेदवार त्यांसाठी त्रेचाळीस वर्ष असणार आहे. तसेच दिव्यांगांसाठी पंचेचाळीस वर्ष. त्यानंतर बघा जे खेळाडू आहे या ठिकाणी बघा जे खेळाडू आहेत त्यांना त्रेचाळीस वर्ष, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत त्यांना त्रेचाळीस वर्ष एज लिमिट, अनाथ विद्यार्थ्यांसाठी सुद्धा त्रेचाळीस वर्ष एज लिमिट असणार आहे. कमाल वयोमर्यादा जी आहे तर ती पंधरा अकरा दोन हजार चोवीस या दिनांकापर्यंत ग्राह्य धरण्यात येईल, म्हणजे या तारखेला कॅल्क्युलेट होणार आहे तुमची डेट. त्यानंतर बघा सिडको कर्मचारी व अधिकारी यांना कमाल वयाची अट लागू राहणार नाही. जर तुम्ही सिडको कर्मचारी असाल किंवा अधिकारी असाल तर यांना कमाल वयाची अट लागू नाही. त्यानंतर बघा मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग तसेच दिव्यांग माजी सैनिक, अनाथ आणि खेळाडू यांनी असलेली वयोमर्यादेतील सवलत यांपैकी कोणती अधिकतम जी जी सवलत आहे तर ती लागू होणार आहे.
म्हणजे जे दिव्यांग विद्यार्थी असतील मागास वर्गातील त्यांना जे वेगवेगळ्या अटी असतात त्यामधील जी अधिकतम असेल तर ती एकच त्यांना लागू होणार आहे. त्यानंतर बघा, सदर जाहिरातीमध्ये अनाथ, खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग, माजी सैनिक तसेच या समांतर आरक्षणासाठी संबंधित संवर्गासाठी पदे उपलब्ध नसली तरी वयोमर्यादेमधील शिथिलता ग्राह्य धरण्यात येईल. बघा, समांतर आरक्षणानुसार जरी तुम्हाला जागा नसतील तरी तुम्हाला जे वयोमर्यादेमध्ये रिलॅक्झेशन आहे, एज रिलॅक्झेशन, तर ते तुम्हाला अट लागू होणार आहे. त्यानंतर बघा, म्हणजे त्याचा तुम्ही बेनिफिट्स घेऊ शकता. एज लिमिटचा जो बेनिफिट्स आहे तर ते तुम्ही समांतर आरक्षणाचा तो घेऊ शकता. आता बघा, परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे. हे जे दोन पद आहे तर त्यांचं स्वरूप कसं असणार आहे बघा. वर नमूद पदासाठी उमेदवारांची निवड करताना दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार असून सदर परीक्षेकरता खालीलप्रमाणे अभ्यासक्रम असणार आहे. त्यामधील आता पहिलं पोस्ट बघूया, सामान्य विकास अधिकारी सामान्य. यासाठी बघा, सब्जेक्ट जो पहिला आहे इंग्रजी असणार आहे, त्यासाठी दहा प्रश्न वीस मार्क्सला म्हणजे एक क्वेश्चन दोन मार्क्सला असणार आहे, माध्यम इंग्रजी. त्यानंतर मराठी जनरल मराठी यावर तुम्हाला दहा प्रश्न येणार आहे वीस गुणांसाठी. इंग्रजी आणि मराठी हे दोन माध्यमामध्ये तुम्ही पेपर देऊ शकता. त्यानंतर बघा, सामान्य ज्ञान व सामान्य विज्ञान म्हणजे general awareness and general science यासाठी बघा पस्तीस क्वेश्चन आहे सत्तर मार्क्सला. त्यानंतर विधी म्हणजेच लॉ यासाठी बघा वीस क्वेश्चन चाळीस मार्क्सला. त्यानंतर नैसर्गिक क्षमता व कौशल्य आणि आकलन क्षमता म्हणजे ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग यासाठी बघा पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्सला. यासाठी बघा तुम्हाला जो वेळ भेटणार आहे एकशे वीस मिनिटाचा वेळ तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये बघा टोटल किती प्रश्न आहेत तर शंभर प्रश्न आहेत, दोनशे गुणांसाठी असणार आहे आणि टाइम तुम्हाला एकशे वीस मिनिटं म्हणजेच दोन तास तुम्हाला वेळ जो आहे तर तो मिळणार आहे. आता पुढील पोस्ट बघूयात, त्यासाठी तुम्हाला जो सिलेबस आहे तर त्याविषयी आता माहिती घेऊयात. क्षेत्राधिकारी सामान्य ही जी पोस्ट आहे यासाठी आता सिलेबस बघूयात, म्हणजेच कोणकोणते विषय आणि किती प्रश्न, किती गुण, माध्यम आणि कालावधी याविषयी माहिती घेऊयात. इंग्रजी जनरल इंग्लिश यासाठी पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्सला. मराठी मराठी या विषयासाठी बघा पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्स. त्यानंतर सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज यासाठी पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्ससाठी. त्यानंतर बघा नैसर्गिक क्षमता व कौशल्य आकलन क्षमता म्हणजे ॲप्टिट्यूड अँड रिझनिंग यासाठी पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्सला.
इंग्रजी आणि मराठी हे माध्यम असणार आहे. यामध्ये तुम्ही ते प्रश्न आहे तर ते सॉल्व्ह करू शकता. यासाठी तुम्हाला एकशे वीस मिनिटं असणार आहे, म्हणजेच दोन तास वेळ तुम्हाला परीक्षेसाठी मिळणार आहे. यामध्ये पण शंभर क्वेश्चन दोनशे मार्क्ससाठी. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाहीत, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यानंतर बघा, ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान नव्वद गुण प्राप्त करणारे उमेदवारच पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरतील. बघा आता हे जे दोनशे मार्क दोन्ही जे पोस्ट आहेत तर यासाठी बघा पंचेचाळीस टक्के तुम्हाला मार्क्स पडलेच पाहिजे. शंभर पैकी पंचेचाळीस शंभर टक्क्यांपैकी पंचेचाळीस टक्के म्हणजे आता तुमचा दोनशे मार्कचा पेपर आहे तर त्यापैकी तुम्हाला नव्वद गुण पडलेच पाहिजे, तर तुम्हाला पुढील प्रोसेससाठी पात्र ठरवण्यात येतील. आता याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता पुढील जी माहिती आहे परीक्षा शुल्क याची आता माहिती घेऊयात. तुम्ही जर राखीव वर्ग, त्यामध्ये राखीव प्रवर्ग तसेच माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक असाल तर तुम्हाला नऊशे रुपये फी प्लस एकशे बासष्ट रुपये जी एस टी असा टोटल एक हजार बासष्ट रुपये फी तुम्हाला लागणार आहे. जर तुम्ही खुला प्रवर्गातील विद्यार्थी असाल तर तो तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे तर ते हजार रुपये, जी एस टी एकशे ऐंशी रुपये असा टोटल तुम्हाला जी फी लागणार आहे अकराशे ऐंशी रुपये फी लागणार आहे. एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करायचा असल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. जर तुम्हाला दोन्ही पोस्टसाठी ऍप्लिकेशन करायचं आहे तर दोघांना वेगवेगळी फी भरावी लागणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तसेच परीक्षा फी नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे एकदा पेमेंट केलं तर परत मिळणार नाही. त्यानंतर बघा आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोन पोस्ट ज्या आहेत म्हणजे जे पद आहेत तर यासाठी कोण कोण इलिजिबल असणार आहे, तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तसेच अनुभव काय लागणार आहे, आता याची माहिती घेऊयात. सुरुवातीला जे पद आहे सहाय्यक विकास अधिकारी, असिस्टंट डेव्हलपमेंट ऑफिसर जनरल, यासाठी बघा शैक्षणिक अर्हता जी आहे degree of recognised university plus specialization in the area in which the candidate will have work. बघा तुमच्याकडे डिग्री असली पाहिजे. दुसरी कंडिशन काय दिलेली आहे तर ती आता बघूयात. Candidate should possess graduation graduation from recognised university and post graduation in H R, marketing and administration. या तिन्हीपैकी एकामध्ये तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असलं पाहिजे. एच आरमध्ये किंवा मार्केटिंगमध्ये किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तर तुम्ही यासाठी एलिजिबल असणार आहे. आणि प्लस अनुभव जो लागणार आहे त्याविषयी सुद्धा माहिती घेऊयात. आता डिझायरेबल त्यांनी दिलेला आहे डिग्री इन लॉ.
डिग्री तुमच्या का लॉची असेल तर ठीक, नसेल तरी फक्त साधा ग्रॅज्युएशन प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही जर एच आर मार्केटिंग ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये केलेलं असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता किंवा या पोस्टला ॲप्लिकेशन करू शकता. प्लस तुम्हाला आता जो एक्सपिरियन्स लागणार आहे तर तो बघा, five years experience in a supervisor for administrative capacity in a government, semi government office or reputed public private sector organization. तुमचा पाच इयर्स एक्सपिरियन्स असला पाहिजे तो गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये किंवा office or a reputed public सेक्टरमध्ये किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये जर तुमचा पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी एलिजिबल असणार आहात. आता त्यानंतर बघा पुढील पोस्ट बघूयात, क्षेत्राधिकारी म्हणजेच फील्ड ऑफिसर जनरल. यासाठी बघा essential qualification degree from recognized university or its equivalent, म्हणजे डिग्री तुमच्याकडे कोणतीही असली तरी या पोस्टसाठी तुम्ही एलिजिबल असणार आहात. डिझायरेबल दिलेला आहे degree in law, specialization in in the area in which candidate will have to work. बघा तुम्हाला बघा इसेन्शियलमध्ये सर्वात महत्त्वाचं इसेन्शियल आहे, तुमच्याकडे डिग्री असेल आणि थ्री इयर्सचा जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल on a supervisor capacity in a government, semi government किंवा रेप्युटेड पब्लिक तसेच प्रायव्हेट सेक्टर ऑर्गनायझेशनमध्ये जर तुम्हाला थ्री इयर्स एक्सपिरियन्स असेल तर नक्कीच तुम्ही या पोस्टला एलिजिबल असणार आहात ॲप्लिकेशन करण्यासाठी. आता निवडीचे निकष दिलेले आहेत, वर आपण माहिती घेतलेलीच होती. किमान पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला पडले पाहिजे, म्हणजे दोनशे पैकी तुम्हाला नव्वद मार्क्स हे पडले पाहिजे. एकाच पदासाठी दोन किंवा अधिक उमेदवारांना समान गुण मिळाल्यास, म्हणजे बघा एकच जागा त्यासाठी जर दोघं दोन विद्यार्थी आहेत त्यांना सेमच सारखेच मार्क पडले तर दोन बारा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद प्राधान्य क्रमाच्या आधारे उमेदवारांची अंतिम निवड केली जाणार आहे. यामध्ये बघा सहाय्यक विकास अधिकारी या वर्ग अ मधील पदासाठी अंतिम निवड निवडीकरता ऑनलाईनचे परीक्षेचे दोनशे गुण व मुलाखतीचे पंचवीस गुण असे दोनशे पंचवीस पैकी गुण गृहीत धरण्यात येईल. बघा जी पहिली पोस्ट आहे वर्ग अ ची सहाय्यक विकास अधिकारी, यासाठी बघा दोनशे मार्काचा तुमचा पेपर होणार आहे, तसेच मुलाखत पंचवीस मार्काची होणार आहे. असं तुमचं टोटल जे मार्किंग असणार आहे दोनशे पंचवीस मार्कांचं असणार आहे. त्यानंतर बघा पुढील माहिती घेऊयात.
यासाठी आपण वरतीच माहिती घेतलेली आहे. लास्ट डेट म्हणजे बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. लास्ट डेट जी आहे लक्षात ठेवायची आहे तुम्हाला अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही काय असणार आहे, लास्ट डेट असणार आहे. यानंतर थोडी तुम्हाला माहिती त्यांनी दिलेली आहे तर तुम्ही ती रीड करू शकता. त्यानंतर बघा परीक्षेबाबतचे सर्वसाधारण काही सूचना दिलेल्या आहे ते तुम्ही वाचू शकता. तसेच काही साधारण सर्वसाधारण अटी दिलेल्या आहेत त्याविषयी तुम्ही माहिती बघू शकता. जवळपास आपण या ॲडव्हर्टाइजमेंट विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ती आपण बघितलेली आहे. तर अशा प्रकारे आज आपण सिडको महामंडळ भरती दोन हजार चोवीस ह्या दोन हजार चोवीसची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर त्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.